नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मंत्री आणि मुख्यमंत्री या दोघांच्या मधला एक संवाद जो मीडियाच्या समोर घडला त्यावर मला बोलायचं आहे. खरं तर हेच हवंय, असंच हवंय असं माझं मत आहे, पण हे असंच हवंय म्हणताना आणखी काही बदल होणं आवश्यक आहे. काय आहे, एखादा आमदार निवडून येतो आणि 288 आमदारांच्या पैकी एक 40-42 जणांना मंत्रिपदाची संधी मिळते. म्हणजे 12-15 कोटीच्या महाराष्ट्रात 9 कोटी 10 कोटी लोक मतदान करतात, त्याच्यापैकी 288 लोक आमदार होतात आणि त्यातून 40-42 माणसं मंत्री होत असतात. म्हणजे हे 40-42 माणसं 9-10 कोटी लोकांच्या मधून निवडलेली असतात, हे लक्षात घ्या. या 40-42 माणसांच्या अवतीभोवती असलेली व्यवस्था ही ठराविक लोकांची कामं करणारी व्यवस्था बनते. मग अमक्या मंत्र्यांचा PS, अमक्या मंत्र्यांचा OSD, अमक्या मंत्र्यांचा PA हा तो मंत्री नाही राहिला की दुसऱ्याकडे जातो. या माणसांच्याकडे एक खासियत असते, ते म्हणजे सेटिंग करणे. त्यांचे मंत्रालयातली सेटिंग अशी जबरदस्त असते की आपल्या मंत्र्याला काय हवंय, कुठं हवंय, कधी हवंय याची पुरेपूर जाणीव या लोकांना असते. मी सगळ्यांनाच घेत नाही, पण काही लोकांना मात्र असते. मंत्र्यांची मर्जी सांभाळली की काम झालं असं वाटणारी ही मंडळी असतात. त्यामुळं मंत्र्यांचे PA, OSD, PS कोण असावं या संबंधीची व्यवस्था ही ते मंत्रीच बघू लागतात. खरं तर हा मुख्यमंत्र्यांच्या निवडीचा अधिकार असतो, पण मुख्यमंत्र्यांना सुद्धा मंत्र्यांच्या दबावातच हे काम करावं लागतं. राज्याच्या एका मंत्र्यांनी, माणिकराव कोकाटेंनी याबाबतचं आपलं मत व्यक्त केलं. खरं तर माणिकराव कोकाटे असं का बोलतायत याच्या मागे एक वेगळं कारण आहे, मी तेही तुम्हाला सांगतो. आधी माणिकराव कोकाटे काय बोलले ते ऐकूया.
जम्पिंग मेजॉरिटीने या ठिकाणी आम्ही निवडून आलो. निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे PS आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काही राहिलं नाही.
ऐकलं? माणिकराव कोकाटेंच्या या विधानानंतर हाच प्रश्न पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना विचारला. विचारताना माणिकराव कोकाटेंनी तुमच्यावर आरोप केलेत असं ते म्हणाले आणि PSच्या OSDच्या निवडीत तुमचा हस्तक्षेप असतो असं सांगितलं. मग ते देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी तर हा अधिकारच मुख्यमंत्र्याचा असल्याचं सांगत सेटर्सना, दलालांना संधी नाही आहे, मंत्र्यांनाच कदाचित माहीत नसेल तर ते माहीत करून देणं आवश्यक आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे सांगितलं. जरा तेही ऐका.
असं आहे, पहिली गोष्ट, माणिकराव कोकाटे यांना कदाचित हे माहिती नसेल, PS आणि OSD नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे. त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात. हे काही नव्याने होत नाही. मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा, पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून, ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही. आत्तापर्यंत माझ्याकडे 125च्या जवळपास नावं आली, त्यातली 109 नावं मी क्लिअर केलेली आहेत. उर्वरित नावं मी क्लिअर केली नाहीत, कारण कुठल्या ना कुठला आरोप त्यांच्यावर आहे, कुठली ना कुठली चौकशी चाललेली आहे किंवा मंत्रालयामध्ये त्यांच्याबद्दल परसेप्शन हे फिक्सरचं आहे. कोणी नाराज झालं तरीही मी अशाला मान्यता देणार नाही.
पाहिलं म्हणजे फडणवीसांनी कुठलाही मुद्दा यातला किंतु परंतु शिल्लक ठेवलेला नाहीये. दबावाखाली, आघाडी सरकारमधला दबावाखाली काम करणारा मुख्यमंत्री अशी प्रतिमा फडणवीसांनी होऊ दिलेली नाहीये. म्हणजे ते ज्यांना सेटर समजतात, एजंट समजतात, दलाल समजतात अशांना प्रवेश मिळणार नाही हे देवेंद्र फडणवीसांनी अगदी स्पष्ट करून सांगितलं. चला, छान होईल, जेव्हा मिळतील तेव्हा मिळतील, मिळाल्याने काय सामान्य माणसाचा फरक पडणार आहे अशातला काही भाग नाही आहे. पण माझं म्हणणं एक आहे देवेंद्रजी, या सगळ्या OSD मंत्र्यांच्या PA PS यांच्या वर्तनाकडे नीट बघितलं पाहिजे. सामान्य माणसं ज्याला आमदार करतात आणि तुम्ही सरकार चालविणारे ज्याला मंत्री करतात, त्या मंत्र्यांच्या आजूबाजूची माणसं सामान्य माणसांच्या प्रती काय भावना ठेवतात हे बघितलं पाहिजे. खरं तर सामान्य माणसाची कामं करण्यासाठी सोय म्हणून मंत्र्याला दिलेला हा स्टाफ असतो, पण सामान्य माणसांची मर्जी सांभाळण्याच्या पेक्षा मंत्र्यांची मर्जी सांभाळत मंत्र्याला मलाई मिळवून देणे आणि आपण मलिदा खाणे हाच यांचा नित्याचा भाग झालेला असतो. मंत्रालयात जाऊ पाहणाऱ्या, कामासाठी आलेल्या माणसांना हेच हाडतूड करून बोलतात आणि कधी कधी मंत्र्यांच्या जवळ न जाऊ देताच हाकलून सुद्धा लावतात. म्हणजे मंत्र्यांच्या भेटी घेणं हे PA, PS आणि OSDच्या मर्जीवर असतं. भेटणारा माणूस दूर गेला की त्याच्याविषयीची रिपोर्टिंग करत हा आपल्या विरोधात आहे, हा यांनी असं केलंय, त्यांनी तसं केलंय, अशा स्वरूपाचे कान भरण्याचे कार्यक्रम सुद्धा होतात. मला वाटतं भाजपच्या काही मंत्र्यांचा कार्यक्रम मागच्या निवडणुकीमध्ये या कान भरणाऱ्या स्टाफमुळेच झालेला आहे.
म्हणजे आजूबाजूला असलेला स्टाफ हा लोकांच्या कामापेक्षा मंत्र्यांची मर्जी सांभाळत मंत्र्यांच्या मनात त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्याच्या सामान्य माणसांच्या मनाविषयी वाईट भावना भरवून देतो आणि तो मंत्र्यांपासून अनेकांना दूर करतो. मी हे उदाहरणासहित सांगू शकतो की कोणत्या मंत्र्याच्या स्टाफने कोणकोणत्या माणसांना दूर केलेलं आहे, कशा स्वरूपाचं केलं. पण असे व्यक्तिगत प्रसंग सांगण्याची ही वेळ नाही आहे. खरं तर OSD, PA, PS यासारखा स्टाफ हा मंत्र्यांच्याकडे जो आहे तो सोयीसाठी असला पाहिजे, लोकांच्या, मंत्र्यांच्या नाही. खरं तर या सरकारमध्ये असंच करणं अपेक्षित आहे आणि ते देवेंद्रजींनी करून दाखवलं आहे. त्यामुळं हेच अपेक्षित होतं. हे सरकार दबावात चालत नाही आहे हेही तेवढंच नक्की आहे. खरं तर या सगळ्या दबावामध्ये या पक्षाचा, त्या पक्षाचा, त्या पक्षातील प्रभावी मंत्र्याचा दबाव बाळगत सरकार चालवण्याची कसरत मुख्यमंत्र्यांना करावी लागते. देवेंद्र फडणवीसांनी या दबावालाच जुगारून लावलंय असं दिसतंय. प्रश्न माणिकराव कोकाटेंच्या बोलण्याचा आहे. मी तुम्हाला म्हणालो होतो की माणिकराव कोकाटे असं का बोलले असतील तेही मी तुम्हाला सांगतो. माणिकराव कोकाटेंना सरकारची फसवणूक करून सदनिका मिळवल्याच्या प्रकरणामध्ये दोषी धरलेला आहे आणि त्यांना शिक्षा सुद्धा झाली आहे. कदाचित ते पुढच्या कोर्टात अपील करतील, त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळेल, जामीन मिळाला आहे पण स्थगिती मिळेल, पण 2 वर्षाची शिक्षा झाली आहे. लक्षात ठेवा, याआधी राहुल गांधींची सदस्यता रद्द करण्यात आलेली होती. अशा सदस्यता Nagpur मधील एका आमदाराच्याही रद्द करण्यात आलेल्या आहेत. सत्तेत मंत्री आहे म्हणून तो सदस्य कायम राहिला पाहिजे आणि त्याचं पदही कायम राहिलं पाहिजे असं नाही करता येऊ शकत. कदाचित दबावात काम न करता देवेंद्र फडणवीसांनी यांची सदस्यताच रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि तो जर विधानसभा अध्यक्षांच्याकडून तसा काही निर्णय आला तर माणिकराव कोकाटेंना मंत्रिपदही सोडावं लागेल आणि आमदारकीही सोडावी लागेल. पुढे जे काही निर्णय होईल तेव्हा निर्णय सोडता येऊ शकेल, पण आत्ता तरी दोन्ही विषय सोडावे लागू शकतील. असं घडलं तर माणिकराव कोकाटेंच्यासाठी हा मोठा धक्का असेल. हा धक्का बसण्याआधीच माणिकराव कोकाटे दबाव टाकतायत का हे तपासून बघण्याची गरज आहे. नमस्कार.